मुलांच्या शाळेसंदर्भातील घेतलेल्या वेगळ्या निर्णयामुळे मराठी सिनेविश्वातील अभिनेता Santanu Gangane हा सध्या चांगलाच चर्चेत आलाय. त्यानं एक पोस्ट शेअर केली ज्यामध्ये तो म्हणतो, आमच्या कुटुंबासाठी एक नवीन अध्याय सुरू होत आहे. आम्ही पारंपरिक शिक्षण पद्धतीपासून दूर जाण्याचा निर्णय घेतलाय. आमच्या मुलांचा प्रवास आता घरातून शिक्षण देत आम्ही करत आहोत, जेथे शाळेच्या फीऐवजी आम्ही खऱ्या आयुष्यातील अनुभवांमध्ये, प्रवासात आणि एकत्र शिकण्यात गुंतवणूक करू. या चॅनलवर आम्ही आमच्या प्रवासातील प्रत्येक पाऊल शेअर करू, आनंदाचे क्षण, संघर्ष आणि साहस, ज्या आमच्या वर्ग खोल्या बनतील. दररोज सकाळी 11 वाजून 11 मिनिटांनी आमच्या या प्रवासात सामील व्हा. होमस्कूलिंग, पालकत्व आणि शाळेच्या भिंतीपलीकडील जीवनाचा प्रवास, आमच्या गोष्टीत आपलं स्वागत. तर मंडळी, शंतनूच्या या निर्णयाबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.